264 नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या अध्यक्षांसाठीची निवडणूक पार पडली आणि 6042 सदस्य या आजच्या मतदानातनं निवडून येणार आहेत आणि उर्वरित 20 डिसेंबरला 24 नगरपंचायत आणि नगराध्यक्षांच्या साठीची निवडणूक ही पार पडेल आणि त्यावेळी 154 सदस्य हे निवडून येतील आणि याचा संपूर्ण निकाल 21 डिसेंबरला लागेल असा निकाल, निर्णय, मोठी अपडेट ही आपल्याला सकाळीच आली. नागपूर उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं हा निर्णय घेतला. खूप अत्यंत वेगानं काही घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सातत्यानं घडताना आपण पाहतोय, पण यासोबतच 264 नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या अध्यक्षपदासाठीची निवडणूक ही खूप गाजली, कारण अनेक ठिकाणी महायुतीमधलेच गट हे आमने सामने आले, त्यांचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि गोगावले आणि तटकरे असा जो काही नेहमीचा वाद कोकणातला आहे, महाडमधला, रायगड जिल्ह्यातला, तो पुन्हा एकदा उफाळून आला. अनेक ठिकाणी महायुतीमध्ये ठिणगी पडली. तुलनेनं महाविकास आघाडीच्या पक्षांमध्ये, नेत्यांमध्ये फार काही तणावाचं वातावरण पाहायला मिळालं नाही. मुळातच वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचे उमेदवार हे लढले. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आणि व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करण्याची विनंती करतो आणि बेल आयकॉनवर बटन दाबून तुम्ही या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती मिळू शकता. रायगडच्या पालकमंत्री पदावर कुणाचा हक्क असेल असा प्रश्न सातत्यानं विचारला जातो आणि त्यासाठी मंत्री झाल्यानंतर भरत गोगावले हे खूप आग्रही आहे आणि त्यातूनच तटकरे आणि गोगावले वादाला सुरुवात झाली. मध्ये मध्ये ठिणगी पडत राहते, आपापल्या पद्धतीनं उत्तर देण्याचा प्रयत्न दोन्ही गटाकडून होत असतो, दोन्ही नेत्यांकडून. पण रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादीचे महाराष्ट्रातले अजित पवार गटाचे एकमेव खासदार सुनील तटकरेंवर मात्र एक गंभीर आरोप शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांनी केला आणि तोही मतदानाच्या दिवशी, आणि तो गाजला. असे अनेक वाद मी महाराष्ट्रातले तुम्हाला सांगील, यापेक्षा आणखी काही वाद झालेले आहेत. पण तटकरेंनी गुंड पाठवले असा थेट आरोप हा भरत गोगावले यांनी केलेला आहे आणि महाडमध्ये एक मोठा राडा झाला आणि दोन्ही गटाचे कार्यकर्ते हे भिडले. खरं तर मतदानाच्या दिवशी कोणताही तणाव हा पसरू नये, उद्भवू नये आणि म्हणून प्रशासन आणि पोलीस सातत्यानं काळजी घेत राहतात. कुठे काही परिस्थिती तशी उद्भवली तर त्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात. पण पुन्हा एकदा आजच्या मतदानाला गालबोट लागलेला आहे आणि यात सुनील तटकरे हे अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहे आणि त्यांच्यावर गोगावले यांनी आरोप केला. अर्थात याची शहानिशा पोलीसच करतील की गुंड कुठल्या पक्षाचे होते, कुठल्या नेत्याचे होते. पण हा दोन नेत्यांमधला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमधला वाद आणि तोही दोन्ही नेते हे महायुतीचे आहेत, एक शिंदे गट आणि एक राष्ट्रवादी गट, तरी सुद्धा यांना मतदानाच्या दिवशीचा तणाव सुद्धा यांना टाळता आलेला नाही, यातून स्पष्टपणे दिसतं. याचा विचार दोन्ही नेत्यांनी आणि दोन्ही पक्षांनी एकदा बसून करावा लागेल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना यात लक्ष घालावं लागणार आहे, कारण आधीच भाजप आणि शिवसेनेतला तणाव हा दिवसेंदिवस वाढत चाललाय. त्याची चर्चा याच्या मतदानाच्या दिवशी तर होतेच आहे, पण त्या अगोदर सुद्धा दोन पक्षांच्या नेत्यांमध्ये वेगवेगळे वाद निर्माण झालेले आहे. आणि त्याचवेळी रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणाले की 2 डिसेंबरपर्यंत आम्हाला युती टिकवायची आहे. पण आज एक या सगळ्या घटनांचा उल्लेख मी करणारच आहे, पण आज सकाळ संवादमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काही महत्त्वाची विधानं केली, ती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्यांनी मौन सोडलं शिवसेना आणि भाजपच्या वाढत्या तणावावर. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की 2029 ची निवडणूक आम्ही एकत्र लढणार आहोत, म्हणजे महायुतीतले तिन्ही पक्ष, भाजप, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट, आम्हाला दोन्ही मित्रपक्षांची भाजपला गरज आहे. भाजप आपली ताकद वाढवत राहणार आहे, तो प्रयत्न आताही होतो, पुढे होत राहणार आहे. पण याचा अर्थ असा होत नाही की आमची ताकद वाढली म्हणजे मित्रपक्षांना आम्ही सोडणार. हे अत्यंत महत्वाचं विधान आहे त्यांचं. आणि शिंदे आणि फडणवीस वादावर सुद्धा त्यांनी वक्तव्य केलं की अशा प्रकारचा कोणताही वाद नाही, पण दोघांची मतं वेगवेगळी आहे आणि प्रखरतेनं दोन्ही भाऊ महायुतीतले आपापली मतं ही एका मंचावरती कॅबिनेटमध्ये सुद्धा मांडत असतात. आणि सर्व मतं जर एकत्र असतील, म्हणजे कुठलेही मतभेद नसतील वैचारिक, तर ते फडणवीस म्हणाले की आम्ही एकाच पक्षात असतो. पण असं सगळं असून सुद्धा कार्यकर्त्यांच्या या निवडणुका आहेत, त्यामुळे आम्ही कार्यकर्त्यांवर फार काही लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा धर्म पाळण्याची जी काही सक्ती करतो तशी सक्ती आम्ही या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांवर करू शकत नाही. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आम्ही एकमेकांच्या विरोधात लढतोय. कुठे शिवसेना अजित पवार एकत्र आली आहे, तर कुठे भाजप आणि शिवसेना मिळून निवडणूक लढवत आहे, तर कुठे स्वतंत्रपणे निवडणुका लढवत आहेत.
हे फारच महत्त्वाचं विधान त्यांचं म्हणावं लागेल, कारण दोघांमध्ये राजकीय वैरत्व निर्माण झालंय का, दोघांमध्ये च्या नात्यामध्ये अंतर निर्माण झालंय का, अशा प्रकारचं विश्लेषण हे सातत्यानं होत आहे आणि त्याला कारणीभूत आहेत भाजपचे काही नेते आणि शिवसेनेचे नेते, त्यांचा बोलगेवडेपणा. आता महेश बालदी उरणमधले आमदार आहेत भाजपचे आणि त्यांनी सांगितलं की उरणमध्ये शिंदेंची सेना ही सेना नसून ती तमाशा आहे, अशा प्रकारचा वाक्प्रयोग त्यांनी केलेला आहे. तो जिव्हारी लागणार आहे शिंदे गटाला, शिवसेनेला. याशिवाय ते म्हणाले की मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांना यापुढे किंवा शिवसेनेच्या कोणत्याही खासदाराला इथून मतदान होणार नाही, अशी स्वतःच भूमिका त्यांनी जाहीर करून टाकली. पक्षाच्या भूमिकेशी अत्यंत विसंगत अशा प्रकारची जाहीरपणे भूमिका मांडण्यामागे कारण असं आहे की उरणमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे कार्यकर्ते हे सातत्यानं एकमेकांच्या विरोधामध्ये बोलतायत. मतदानाच्या गोपनीयतेचा भंग हा हिंगोलीमध्ये झाला. म्हणजे लोकप्रतिनिधी कसे बेजबाबदारपणे वागतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. बांगर नावाचे शिंदे गटाचे जे आमदार आहे, जे कायम वादग्रस्त विधानं करतात, वादग्रस्त वागतात, ज्यांना देवेंद्र फडणवीसांनी या त्यांच्या कृत्यावरून फटकारलं सुद्धा आहे की लोकशाहीची चाड किमान लोकप्रतिनिधीला असली पाहिजे. आणि म्हणून हे बांगर एका मतदान केंद्रामध्ये एका महिलेला कुणाला मतदान करायचं आणि कुणाला मतदान नाही करायचं या संदर्भात सूचना करत होते. अर्थात ती मतदार ही महिला होती आणि ती गोंधळलेली होती. पण हे काम खरं तर तिथल्या मतदान केंद्रावर असलेल्या सरकारी कर्मचाऱ्याचं असतं. त्यांची जबाबदारी असते की त्यांना काही माहिती जर लागत असेल तर ती पुरवावी आणि त्यांना जर काही अडचण येत असेल तर ती दूर करण्याचं काम लोकप्रतिनिधींचं नसतं. इव्हन लोकप्रतिनिधींनी आपला मोबाईल फोन सुद्धा वापरायचा नसतो, घोषणाबाजी करायची नसते. पण हे दोन्ही गोष्टी, मोबाईलचा वापर केला आणि बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं घोषणा सुद्धा मतदान केंद्रामध्ये दिली, हे अत्यंत बेजबाबदार वागणं हे बांगर यांचं दिसून आलं आणि तशा पद्धतीचं वागणं हे त्यांचं कायमचं असतं. कधीही कुणीही कान टोचण्याचा प्रयत्न आतापर्यंत त्यांचा केला नाही, पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना फटकारलेला आहे. मनमाडमध्ये भाजप आणि शिंदे गट भिडलेले आहे. बोगस मतदानाचा आरोप भाजपच्या उमेदवारांनी केलेला आहे. मनमाडमध्ये हा राडा जसा झाला तो इतर मतदान केंद्रावर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जसा झाला तो तसा मनमाडमध्ये झाला. येवल्यात सुद्धा अशाच प्रकारची एक घटना घडली आहे आणि येवल्यात अजित पवार गट हा शिवसेनेच्या शिंदे गटाशी भिडला, हाणामारी झाली. एजा करण्यावरून, साधारण क्षुल्लक कारणावरून बाचाबाची झाली आणि त्याचं पर्यवसान हे हाणामारीत आणि राड्यामध्ये झालेलं आहे. सटाणामध्ये उर्दू शाळेजवळ सुद्धा राडा झाला. जळगावमध्ये रक्षा खडसे या मुक्ताईनगरमध्ये चंद्रकांत पाटील जे शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांच्यावर भडकल्या आणि आमदार चंद्रकांत पाटील यांनी बोगस मतदानाचा गंभीर आरोप केलेला आहे. आणि रक्षा खडसे मुळात जळगावला एका मतदान केंद्रावर पोलिसांशी त्यांची बाचाबाची झाली. भाजप उमेदवाराला अडवल्याचा आरोप रक्षा खडसे यांनी केलेला आहे. तासगाव हा RR पाटलांचा बालेकिल्ला, त्यांचे पुत्र तिथून आमदार आहेत रोहित पाटील आणि हे सुद्धा भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील यांना भिडले आणि या दोघांमध्येही वाद निर्माण झालेला आहे. मुळात मतदानाच्या दिवशी अशा प्रकारचा वाद होणे, प्रशासनाच्या काही चुका असेल, पोलिसांची जर मनमानी असेल, अरेरावी असेल तर आपण समजू शकतो की लोकप्रतिनिधींनी त्यांच्यावरती आवाज चढवला. पण मुळात कुठल्या ना कुठल्या कारणास्तव, छोट्या छोट्या कारणास्तव, क्षुल्लक कारणास्तव मोठे मोठे नेते सुद्धा एकमेकांच्या विरोधात जाहीरपणे भडकवणारी विधानं करतात आणि महायुतीमध्ये असून सुद्धा त्याचा धर्म किमान वागण्यामध्ये पाळावा याची चाड सुद्धा त्यांना अजिबात नाही. म्हणून तटकरे आणि गोगावले असा वाद हा निर्माण झाला. हा कायमचा एक निर्माण झालेला वाद आहे, तो कुणालाही शमवता येत नाही. अनेक कारण आहेत. पालकमंत्र्याचं कारण आहे की पालकमंत्रीपद कुणाला मिळावं आणि ते मिळण्यासाठी सुनील तटकरे हे कायम आग्रही आहे आणि भरत गोगावले सुद्धा शिंदे गटाचे आमदार हे सातत्यानं सरकारवर दबाव बनवण्याचा प्रयत्न करतायत आणि मग तिथून त्यांच्या तिथल्या कार्यकर्त्यांमध्ये दोन्ही गटांमध्ये कायम कुरबुरी सुरू असतात, भांडणं सुरू असतात आणि मग असा राडा तोही मतदानाच्या दिवशी होतो. महाराष्ट्रात 264 नगर परिषद आणि नगर पंचायतीच्या अध्यक्षपदाची निवडणूक आज पार पडली. 6042 सदस्य या मतदानातून निवडून येणार आहेत. याशिवाय आता महत्त्वाचं म्हणजे 24 नगर परिषदा आणि पंचायतीसाठीच्या निवडणुकीचं मतदान हे 20 डिसेंबर रोजी होईल आणि त्यानंतर मग 288 अध्यक्षांचा निर्णय हा निकाल लागेल तो 21 डिसेंबर रोजी. खूप वेगवेगळे वाद या निमित्तानं पाहिले, पण वाद हा सर्वात जास्त शिंदे फडणवीस, भाजप शिंदे शिवसेना यांच्यातला वाद खूप गाजला आणि राजकारणाचे वेगवेगळे रंग सुद्धा जनतेला पाहायला मिळाले की जे गळ्यात गळे घालून आतापर्यंत फिरत होते आणि मांडीला मांडी लावून बसत होते, एकमेकांच्या मैत्रीचा, वेषांतराचा उल्लेख त्यांना महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सुद्धा टाळता आला नाही. आणि आम्ही महायुतीचं सरकार कसं स्थापन केलं दोघांमध्ये आणि नंतर मग अजित पवार सुद्धा त्या महायुतीमध्ये सहभागी झाले. अशा सगळ्याच रंगून रंगून गोष्टी या दोन्ही नेत्यांनी सांगितल्या. पण आज घडीला त्यांच्यातले वाद, त्यांच्या नेत्यांच्याची भांडणं ही सुद्धा आता जनतेला यातून निराशा आली आणि जनतेमध्ये या संदर्भात मोठी चीड निर्माण झालेली आहे. यातून काही सुधारणा होईल अशी अपेक्षा आपण करायला हरकत नाही, जेणेकरून महाराष्ट्रातल्या या राजकारणामध्ये आपल्याला महायुती वर्सेस महाआघाडी यांच्यातले वाद आपण पचवू शकतो, बघू शकतो, पण महायुतीतलेच जर वाद होत असेल तर याला आपण काय म्हणावं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा आणि याशिवाय तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करावं अशी मी विनंती करेल. इंस्टाग्राम, फेसबुक दोन्ही अकाउंट फॉलो करा. खूप धन्यवाद आणि कमेंट करायला या व्हिडिओवर अजिबात विसरू नका, कारण तुम्ही तुमच्या आजूबाजूला या सगळ्या घडणाऱ्या घडामोडीबद्दल तुम्ही सातत्यानं व्यक्त होतात, पण इथे सुद्धा व्यक्त व्हा. खूप धन्यवाद, नमस्कार.